अशा प्रकारे विठू माऊलींचा शुभाशीर्वाद घेऊन हे नवीन जोडपं ज्यांनी काल चाळीस वर्षाचा लग्नाचा वाढदिवस साजरा केला, हे आता कुलस्वामीच्या दर्शनासाठी नाईकबाला जाणार जात आहे. शिवाय त्याचबरोबर ज्योतिबा, यमाई आणि महालक्ष्मी या देवदेवतांचे देखील आशीर्वाद घेऊन ते संध्याकाळी रिटर्न येणार आहेत. उद्याच्याला पूजेचा कार्यक्रम आहे, तेव्हा सर्वांनी आपापल्या घरामध्ये भोजन घ्यायला काही हरकत नाही. आम्ही एकदा भोजन दिलेलं आहे, त्यावेळेला तुम्ही उपस्थित राहिला नाही त्याबद्दल तो तुमचा दोष आहे असं समजून आम्ही आमचा व्हिडिओ ह्या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशा प्रकारे रमणीय सकाळच्या वातावरणात माझ्या आवडीबरोबर मी देवदर्शनाला जात आहे. सकाळचं दृश्य आंख देखा हाल. हमारी गाड़ी बहुत बड़े रास्ते से फास्ट जा रही है. ओके, सुबह का दृश्य है, देखो मगर प्यार से. बारिश के दिन है, श्रावण का मास जैसा है. ओके, गर्दी वर्दळ कमी आहे वाहनांची, त्यामुळे आम्ही लवकर निघालेलो आहोत. साडेसात टाईम झालेला आहे. छान. ओके, आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. लग्नाचा चाळीसावा वाढदिवस साजरा करून नेहमीप्रमाणे जसं नवीन जोडपं या घरच्या कुलस्वामीला देवदर्शनाला जातं, त्याप्रमाणे हे जोडपं देखील देवदर्शनाला निघालेलं आहे. तुम्हा सर्वांचा शुभाशीर्वाद आमच्या पाठीशी राहो हीच आवडी चॅनलच्या वतीनं विनंती. आमचे बंडू शेठ आहेत, त्यांच्या सौभाग्यवती श्रद्धा बसलेल्या आहेत. पाठीमागं आमच्या थोरल्या बहू थोरल्या सुनबाई जयश्री, त्यांचा चिरंजीव मानस आणि थोरले चिरंजीव. ओके, आता जे काही आजच्या घडामोडी होतील त्या तुम्हाला सांगितल्या जातील. तोपर्यंत मी विश्रांती घेतो वयाच्या मानानं. ओके, आमचे ड्रायव्हर साहेब, वा हा हा हा, काय चिकने दिसते. हा, हे बघा, हा उमेदवार आहे. हा हा रोहन पाटील बावची यांची तवेरा गाडी आहे. उमेदवारी अर्ज भरलेला आहे. इच्छुकांनी संपर्क साधावा. ओके. अशा प्रकारे आपण सव्वा आठच्या दरम्यान कुलस्वामी नाईकबाच्या डोंगरावरती पोहोचलेलो आहोत. पुराव्यासाठी आपल्याला ही पवनचक्कीचं चित्रीकरण सादर केलेलं आहे. ओके, आता दर्शन वगैरे घेऊ. वेळेत निघा, वेळेत पोचा, वाहतुकीचे नियम पाळा आणि प्रवास सुखकर करा, हीच आवडी चॅनलच्या वतीनं आपणास विनंती. नाईकबाच्या नावानं चांग भलं. अशा प्रकारे सकाळच्या वातावरणामध्ये ही वावर जत्रा कुलस्वामी नाईकबाच्या दर्शनासाठी आलेली आहे. आता आपण प्रत्यक्ष चित्रीकरण व आशीर्वाद घेऊया, दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. नाईकबाच्या नावानं चांग भलं. नाईकबाच्या नावानं चांग. अशा प्रकारे देवदर्शन घेऊन आता प्रदक्षिणा करून आम्ही आता पुढील मार्गास रवाना होणार आहोत. जाता जाता बाहेरील दृश्य.
आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आता आपण हे नवीन जोडपं चाळीसावा लग्नाचा वाढदिवस साजरा करून आता दुसऱ्या देवालयाला आलेला आहे आणि तो देव आहे ज्योतिबा राजा. तर आपण ज्योतिबा राजाचा हा घाट आपण चढायला सुरुवात केलेली आहे. थोड्याच वेळात आपण ज्योतिबाच्या दर्शनाला जाऊ, केदारनाथाचं औष शुभाशीर्वाद घेऊ आणि नंतर आपण महालक्ष्मी कोल्हापूर या देवीचा देखील आशीर्वाद घेऊन आपण आपल्या घरी जाणार आहोत. तोपर्यंत आंखों देखा हाल हमारी तवेरा गाड़ी से आपको दिखा रहा हूँ. ओके.
हाय की मम्मा, हाय की मम्मा.
तिरका करू नका, हाय त्या पोजमध्ये
हाय मम्मा. ई
घेतलंस का? अजून घे एकदा. थांब, बंद कर, पॉज घे. हे तिरका तिरका करू नकोस.
ए, मारामारी नाही करायची.
नमस्कार करा. नमस्ते.